या महिलांच्या हस्ते आपण मॅडमना मानधन देणार आहे हळदी कुंकू लावून. हे पहा, नम्रता केशव मोहिते, सारिका प्रशांत मोहिते, शोभा लक्ष्मण मोहिते, सुनीता दत्तात्रय मोहिते आणि सुवर्णा दादासो मोहिते. सुनीता दत्तात्रय मोहिते खटकाळे मळा. कोमलताई पाटोळे यांची मानधन देऊन आणि साडी चोळी देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी मोठ्या मनानं स्वीकार करायचा आहे आणि इथून पुढे सुद्धा कार्यक्रम असा छान झाला पाहिजे.
जिचं प्रेम नाही ती खाली जाईल बिचारी माझी माता बहीण, माझी भाऊजाई, माझी वहिनी. बरोबर आहे का नाही रसिक बांधव? महिला मंडळ बरोबर आहे का नाही? माझ्या मताशी कोण कोण सहमत आहे हात वर करा. बघा, मुलापेक्षा मुलगी बरी, ती दिवा लावते दोन्ही घरी. ती एवढी नशीबवान आहे तर जन्म देणारे आईबाप तर आहेतच, पण ज्यांच्या घरी जाते ते सुद्धा सासू सासरे म्हणजेच आईबाप. बरोबर आहे का नाही? म्हणून दोन्ही कुळामध्ये तिचा उद्धार होतो, पण कष्टाचं जीवन. अगदी शेतकऱ्याजवळ जसा बैल कष्ट करतो तसंच आपलं जीवन आहे महिला मंडळ, नाही का? किती मोठ्या हुद्देर असू द्या, किती सुंदर असू द्या, काम कष्ट केल्याशिवाय गत्यंत नाही. या इकडे, या ना इकडे, मी एक महिलाच आहे तुमच्यासारखी, या इकडे. तेव्हा का माझे सासरे है का, माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर, जी पहिल्यांदा गण गायला, बरोबर ना? हो का? माझे धीर सक्के थोरले धीर म्हणजे भाया सोनू बाप्पू उर्फ सोनू पाटोळे हा माझा भाऊ आहे, माझी भाऊजाई आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझे मिस्टर सुद्धा आहेत. तेव्हा का मिस्टर म्हणल्यानंतर सगळेजणी मिस्टरावर लय तडाखा असतो, है की नाही महिला मंडळ? बघा वाटते मालक कोणता आहे नेमकं बरं. बघा, मी काय तुमच्या लग्नामध्ये नव्हते, कारण पहिल्यांदाच तुमच्या गावाला आले. लग्नात जर मी असते तर नाव मी ऐकलं असतं. पहिल्यांदा आईपासून सुरुवात आहे माझ्या. आईनी मस्त नाव घ्यायचं बाबांचं. जोरदार टाळ्या महिला मंडळ आईंसाठी.
इकडे तोंड करा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, लक्ष्मणरावांचं नाव घेते कोमलताई रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किती सुंदर नाव घेतलंय बघा बरं. बाकीच्या दोघी माग चर्चा करतात, बाई आता हे काय आणलं बरं, असं बी नशिबात होतं का? होत, असं नशिबामध्ये असलं पाहिजे. या ताई
अंबिका देवी अंबिका माते वंदन करते तुला, राजेंद्ररावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
लाभलं यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आदिमाया शक्ती बघत आहे. जोरदार टाळ्या परत एकदा ताईंसाठी. या वहिनी बाई इकडे या. या ना तुम्ही, तुम्हीच खाली गेलत्या म्हणून तुम्ही या. आमच्या भावाचं नाव घ्या.
चांदीची कळशी साखरेने घासली, रुमालाने पुसली, दादासरावांचं नाव घेते, रामकृष्ण राधाकृष्ण हसली.
राधा आणि कृष्ण हसली. पण भाऊ आहे कुठं आमचा? कुठे? हात वर करा बरं, कुठे आहेत? कुठे आहे? कुठे? घरी? घरी गेलं काय? अरे देवा, कसं करावात वहिनी, तुमचं नावच ऐकायला दादा इथं नाही येत. या या ना, तुम्हाला वाटलं मी नाही तर नाही राहिले ध्यानात, कसं नाही राहिले ध्यानात? जोरदार टाळ्या महिला म्हणलं वहिनीसाठी. हेच का ते नाव घेताना का बरं जाऊन बसले ते लांब लिहित होते वे? बर कामाचे बर का. जोरदार टाळ्या दादांसाठी. तुमच्यासाठी नाव घेतलंय, तुमचं नाव घेतलंय म्हणून रामकृष्ण आता घ्या रे त्या का. बघा असं प्रेम पाहिजे है का, असं प्रेम पाहिजे. अजून नाव घ्यायचंय तरी उपस्थिती दिली आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ.
अंबिकेच्या देवळाला सोन्याचा कळस, केशवरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
नुसतं केशवरावच ऐकलं मी तरी सुद्धा आणि सगळ्याच्या अगोदर पुढे. जोरदार टाळ्या दादांसाठी बिन वहिनीसाठी जोरदार टाळ्या.
धनगराची नार कोण? महिला मंडळ थोरली बायको म्हणजे म्हाळसा राणी, धाकटी म्हणजे बानुबाई. खास तुमच्यासाठी इकडे आले मी, तुम्हाला दिसत नाही ना त्यांच्यामुळे, म्हणून तुमच्यासाठी असं असं मग म्हटलं मीच जाऊ त्यांच्याकडे. ती धनगराची नार बानू चंद्राची कोरा, धनगराची नार बानू चंद्राची कोरा. बया बया वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार. अहो ए धनगराची नार बानू चंद्राची कोर, धनगराची नार बानू चंद्राची कोर. ताई आहा वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार. क्या बात है, आई सगळी टाळ्या, महिला मंडळ टाळ्या वाजवा. आहा वारा सामळ्या भंडाऱ्यान पिवळी सोन्याची जेजुरी, स्वारी निघाली या देवाची घोड्यावरी. भंडाऱ्यान पिवळी सोन्याची जेजुरी, स्वारी निघाली या देवाची घोड्यावरी. हातात खडग खंडा नजरेला लई धार. बापरे, भंडाऱ्यान पिवळी ती सोन्याची.
जेजुरी. महिला मंडळ स्वारी निघाली या देवाची घोड्यावरी, हातात खडग खंडा नजरेला लय धार. हा त्या आईला आमच्या किती उल्हास आलाय बघा, हाय का? माझा मार्तंड मल्हार, माझा मल्हार सरकार, माझा मल्हार सरकार, देव मल्हार सरकार. चलो भक्ती भावन दिवा लावलाय लोण्याचा, मान पान दिला निवद बोण्याचा, भंडारा हा पिवळा झाला सोन्याचा, देव्हाऱ्यात देव पुजला वाण्याचा, मानवाच्या जीवनाला तुझाच आधार, मानवाच्या जीवनाला तुझाच आधार. महिला मंडळ माझा मल्हार सरकार, देव मल्हार सरकार, माझा मल्हार सरकार, देव मल्हार सरकार. चला कडे पठारी नांदतो या राजा ग, म्हाळसा कांत जीव की प्राण माझा ग, जेजुरीला भक्त करतो ये जाग, तेल धवण्याचा सुगंध येतो ताजा ग, सोनून अर्पिला या चंदनाचा हार. नेत्राव गाणं काय सांगत आहे बघा.
बोला की, बोला, सांगा. आहा,
कडे पठारी नांदतो या राजा ग,
वा वा,
म्हाळसा कांत जीव की प्राण माझा ग,
मस्त.
जेजुरीला हा भक्त करतोय ये जाग, बेल धवण्याचा सुगंध येतोय ताजा ग, सोनून अर्पिला या चंदनाचा हार, माझा मल्हार सरकार, देव मल्हार सरकार, माझा मल्हार सरकार, देव मल्हार सरकार.
आहा, अरे वा, बर.
भंडाऱ्यान पिवळी सोन्याची जेजुरी, स्वारी निघाली या देवाची घोड्यावरी. जय मल्हार. भंडाऱ्यान पिवळी सोन्याची जेजुरी, स्वारी निघाली या देवाची घोड्यावरी. हातात खडग खंडा नजरेला लई धार, हातात खडग खंडा नजरेला लई धार. माझा मल्हार सरकार, देवा मल्हार सरकार, माझा मल्हार सरकार, देव मल्हार सरकार, माझा मल्हार सरकार, देव मल्हार सरकार, माझा मल्हार सरकार. दाजी जीरा जीर जी.